जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकवर्दिनी शैलसुते, मा रम्यकवर्दिनी शैलसुते. तर सर्व महिला मंडळांना माझा नमस्कार. आणि नमस्कार का तर आज खास माझी ही कविता माझ्या महिला मंडळांसाठी आणि माझ्या मुलींसाठी, तरुण मुलींसाठी आज नवरात्र उत्सवात ही मी माझी कविता सादर करीत आहे. तर रूप तुझे हे नवदुर्गा. नवरंगाच्या नेसुनी साड्या आभासी जगामध्ये सजू नको. नवरंगाच्या नेसुनी साड्या आभासी जगामध्ये सजू नको. नको प्रदर्शन सौंदर्याचं, उगाच मुरडत फिरू नको. रास दांडिया खेळ सख्यांचा, तलवारी म्यानात बंद नको. रक्षण करणार स्वतःचे हे, नराधमास तू भिवू नको. सत्यवानाची नको सावित्री, ज्योतिबाची सावित्री हो. नको जिजा तुकारामांची, तू भोसल्यांची जिजाऊ हो. नको अहिल्या गौतम ऋषीची, अहिल्याबाई होळकर हो. घर संसाराची तू लक्ष्मी, झाशीची तू राणी हो, झाशीची तू लक्ष्मी हो. वीरांगना आहेस तू ग, शूर सम्राज्ञी तारा हो. नको सांडवू हिम्मत आता, अबला नारी सबला हो, अबला नारी सबला हो. नवदुर्गाचा करुणी जागर, कालीचंडिका अवतार घे. मांगल्याची भरुणी घागर, आगर सुखाचा होऊ दे, आगर सुखाचा होऊ दे.